नमस्कार, Adarsh polkhol मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. आज आपण बीड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही अ, महत्त्वपूर्ण आणि अ, अ, काही माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून अ, समोर आणणार आहोत. नेमकं बीड लोकसभा निवडणुकीमध्ये अ, कोण बाजी मारणार आणि अ, कुणाचं पारडं जड आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. अ, एकीकडं अ, महायुतीकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर अ, झाली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीकडून अ, अशोक हिंगे पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे बीडमध्ये अ, आपल्याला तिरंगी लढत असल्याचंच चित्र पाहावयास मिळत आहे. नेमकं बीडच्या अ, जनता कुणाच्या अ, बाजूने आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं बीडच्या अ, राजकारणामध्ये नेमकं कोण बाजी मारणार आणि या बीडचा अ, लोकसभेचा गड कोण सर करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. नेमकं बीडच्या राजकारणात अ, कुणाची अ, उमेदवारी आणि अ, कोण या बीड लोकसभा अ, निवडणुकीमध्ये अ, अ, बाजी मारणार आणि कोण अ, अ, दिल्लीला जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. बीडची जनता नेमकं कुणाच्या पाठीमागं आहे? एकीकडे पंकजा मुंडे यांची अ, अ, महायुतीच्या उमेदवार असल्यामुळं त्यांच्या पाठीमागं अ, जिल्ह्यातील सर्वच नेते असल्याचं अ, चित्र पाहावयास मिळत आहे आणि अ, दुसरीकडे अ, महाविकास आघाडी अ, यांच्याकडं मात्र अ, काही सामान्य आणि अ, बीडचे आमदार सोडता इतर कोणतेही नेते त्यांच्या पाठीमागं आहेत असं अ, सध्या अ, चित्र पाहावयास मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना अ, बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी दिल्यामुळं त्यांच्या मागं देखील मोठा समाज आणि अ, बहुजन समाज मोठ्या ताकदीने उभा असल्याचं चित्र अ, बीडमध्ये पाहावयास मिळत आहे. नेमकं बीडच्या राजकारणामध्ये या बीडचा जो अ, लोकसभेचा गड आहे तो नेमकं कोणता उमेदवार सर करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पंकजा मुंडे यांच्याकडं अ, नेत्याची खूप खूप मोठी टीम असल्यामुळं त्यांना जिल्ह्यामध्ये जाणं अ, शक्य झालं आहे आणि अ, गावोगावी जाऊन त्या देखील स्वतः अ, मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत. आणि त्यानंतर महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे हे देखील मोठ्या ताकदीने जिल्हाभर स्वतः फिरत आहेत आणि अ, मतदारांशी अ, संवाद साधत आहेत आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये अ, ते देखील मतदारांना अ, या आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अ, भेटत आहेत. आणि वंचितचे अ, अशोक हिंगे पाटील हे देखील मोठ्या ताकदीने आणि मोठ्या जिद्दीने या अ, रणांगणामध्ये उतरलेले पाहावयास मिळत आहेत.
ते सुरुवातीपासूनच मराठा आंदोलनाच्या चळवळीत असल्यामुळं त्यांना खूप मोठी साथ देखील या मतदारसंघामध्ये आणि बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होताना पाहावयास मिळत आहे. नेमकं त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष देखील त्यांना मोठी साथ या निवडणुकीमध्ये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नेमकं बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार आणि कोण बीडचा खासदार होणार हेच पाहणं महत्त्वाचं आहे.